रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
म्हणजे महाराष्ट्र अर्थव्यवस्थेमध्ये एक नंबरवर होता, हे आता मला इतिहास असा होता असं सांगावं लागतं. पण महाराष्ट्र हा औद्योगिक क्षेत्रात अनेक वर्ष एक नंबर होता, तो आता खाली घसरत घसरत सातव्या आठव्या क्रमांकावर गेला. चाकणला तुम्हाला माहिती आहे ना, सर्वात जास्त इम्पोर्टेड व्हेकल्स बनवण्याचं कारखाने जर कुठे असतील तर ते चाकणमध्ये. आणि कोणी काही म्हणो, ही सगळी मेहनत माननीय शरदचंद्र पवारांची होती. तिथे मर्सिडीज आहे, तिथे स्कोडा आहे, मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत तिथे, BMW आहे, फोक्सवॅगन आहे. एकंदरीत तिथली आर्थिक परिस्थितीच बदलली. पण लेबरमुळे होणारा गुन्हेगारीकरण, त्याच्यानंतर होणारे शूटआउट्स, तिथल्या स्क्रॅपवरनं राजकीय पुढाऱ्यांचं होणारं दडपण, त्या रस्त्यांवर असलेले खड्डे, कुठेही नसलेली पाण्याची सोय, हे सगळ्याला कंटाळून आज त्या MIDCतल्या अनेक कारखान्यांनी स्थलांतरित व्हायचा निर्णय घेतलेला आहे. हे खापर तुम्ही कुणाच्याही माथ्यावर फोडू शकत नाही. MIDC is a separate entity. MIDC स्वतःचे रोड बनवते, रस्ते बनवते, गटारं बनवते, सगळं बनवते. जर MIDCला तिथनं एवढं उत्पन्न येत होतं तर MIDCने चाकणकडे दुर्लक्ष का केलं? आज तिथल्या जर कंपन्या गेल्या तर चाकणच्या परिसरातील अर्थव्यवस्था ही कंप्लीट कोलॅप्स होईल. पोरं कामावर जातात, काही ठिकाणी छोटे छोटे पार्ट्स बनवायचे अँसिलरी युनिट्स बाहेर येतात, त्याच्यातनं काही कारखानदार निर्माण होतात, ते त्या कंपनीला सप्लाय करतात आणि त्याच्यातनं अर्थव्यवस्था व्यवस्थित पुढे जात असते. काही नाही, सगळं ठप्पवर आलेलं आहे आणि अनेक कंपन्या आता जय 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 महाराष्ट्र माझा असं म्हणत निघाले. टाटा एअरबस, बल्क ड्रग, हे सगळे वेदांता फॉक्सकॉन हे कसं काय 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 कसे जाऊ दिलेत तुम्ही? दिल्लीच्या तख्तासमोर उभ्या राहिलेल्या शिवाजी महाराजांच्या नाव घ्यायचं आणि दिल्लीच्या तख्तासमोर मुजरा करायचा, ही तुमची सवय झाली आहे. दिल्लीच्या तख्तासमोर मुजरा करणाऱ्या या सरकारची लाज वाटते मराठी माणसाला. कोणी असो राज्यकर्ता, यशवंतराव चव्हाण असोत, वसंतराव नाईक असोत, वसंतदादा पाटील असोत, अंतुले असोत, त्यांनी दिल्लीच्या बुरुजाला धक्केच दिले. ते तर जी हुजूर, जी हुजूर, जी हुजूर, जी हुजूर. महाराष्ट्राच्या संस्कृतीची तीन पेरा वाजवण्याचं काम या सरकारमधल्या सगळ्यांनी केलं. या पद्धतीने ते दिल्लीच्या तख्तासमोर झुकत आहेत, ही महाराष्ट्राचं काम नाही. आपण जवळजवळ ह्याच्यामुळे 10 लाख नोकऱ्यांना लोक गेले आपल्या आणि 7 लाख कोटी रुपये आपले पाण्यात गेले. हे आपण सर्वसामान्यांना समजूच शकत नाही. त्यांच्यासमोर अशा काहीतरी फसव्या हिरोगिरी करणाऱ्या न्यूज घेऊन जायच्या, कुणातरी खोट्या गोळीबारात मारायचं आणि मग एका मंत्र्याच्या हातात पिस्तूल, जणू काय तोच मारायला गेला होता. अरे पण एखाद्या मंत्र्याच्या हातात पिस्तूल दाखवणं हे किती चुकीचं आहे अंडर लॉ. तुम्ही असं रस्त्यावरती उभं राहून पिस्तूल फ्लॅश करू शकत नाही. It is banned under the law. म्हणजे सरकारमधल्या प्रत्येकाला पॉलिटिकल हिरो, म्हणजे ज्याला रॉबिनहुड इमेज म्हणतात, ती रॉबिनहुड इमेज करण्याची इतकं मनावर घेतलंय त्यांनी की तिघांमध्ये स्पर्धा लागली आहे की पॉलिटिकल हिरो कोण. कोणी व्हा, पण राजकीय संस्कृती विसरू नका. या महाराष्ट्राला एक यशवंतराव चव्हाणांची राजकीय संस्कृती होती, त्याचं वाटोळं झालं. हा भ्रष्टाचाराचा म्हणजे सर्वात उंच उच्चांक गाठला, म्हणजे हिमालयाच्या वरती गेले भ्रष्टाचारात. तो सुद्धा आपटे कसा पकडला गेला? त्या घराच्या दरवाजासमोर पोहे खायला आला होता, चहा पोहे बनवले ते बायकोने.
अरे काय मजा आहे आपट्यांची यार, कोण वडापाव खातो, कोण चहा पोहे खातो आणि मग पोलीस पकडायला जातात, चला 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 आम्हाला पण थोडे पोहे द्या. आणि अक्षय शिंदे गोळीबारात ठार होतो. प्रश्न नंबर 1 मी तुम्हाला विचारतोच, या सगळ्यामुळे महाराष्ट्राच्या उज्ज्वल परंपरेला धक्का बसलाय, मोदीजींची ह्याच्यावरची भूमिका काय? मोदीजींच्या लक्षात आणून द्यायचं आहे की ट्रिपल इंजिन सरकारच्या महिलांविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ दररोज 22 बलात्कार या सुसंस्कृत धर्मनिरपेक्ष महाराष्ट्रात होत आहेत. या जिजाऊच्या लेकींचे जे काय हाल महाराष्ट्रात चालू आहेत त्याची जबाबदारी मोदी साहेब घेणार का? लाडक्या बहिणीला फक्त पैसे देऊन उपयोग नाही, तर त्याची सुरक्षा देखील तेवढीच महत्वाची आहे. लाडक्या बहिणीला पैसे दिले आणि गोडे तेल 35 रुपयाने महाग केलं, महागाई प्रचंड वाढते आणि आपण फक्त लाडक्या बहिणीचे म्हणजे ते जे काय आहे ते घेऊन फिरतो. त्याच्या प्रचारावरती 300 कोटी रुपये आतापर्यंत खर्च केले लाडक्या बहिणीच्या. आता ते कसं झालंय की देवा भाऊंची एक लाडकी बहीण आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची एक लाडकी बहीण आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांची एक लाडकी बहीण आहे, अशा तिघा तिघांच्या लाडक्या बहिणी आहेत. म्हणजे त्याच्यातही स्पर्धेत काही कमी नाही आहे. तर ह्या महिलांना आपण सुरक्षित ठेवू शकणार आहोत की नाही? एक वेळ पैसे देऊ नका, पण त्यांच्यावर अत्याचार होणार नाहीत, त्या सुरक्षित राहतील याची शाश्वती मोदी साहेब देऊ शकणार आहेत का? 14 साली यांचं सरकार आलं, 2-2.5 वर्षासाठी आम्ही होतो, त्याच्यातले 2 वर्ष कोरोनामध्ये गेली. साधारण 20,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, 20,000 पेक्षा जास्त. आणि तुम्हाला माहिती आहे का, मध्यंतरी या सरकारचा गोंधळ उडाला. एक अचानक सकाळी परिपत्रक आलं की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी जे अनुदान आहे ते बंद करणार.
कारण ह्यांना ही सगळी अनुदानं बंद करून त्यांना ती लाडक्या बहिणीवर सरकवायची होती. पण बोंबाबोंब झाल्यावर नाही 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 नाही, शब्द चुकले. अरे, सरकारच्या परिपत्रकातले शब्द चुकतात आणि महत्वाच्या निर्णयावरती चुकतात की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पैसे आम्ही बंद करणार, एवढा मोठा निर्णय रद्द करता आणि म्हणता शब्द चूक झाली. अरे कबूल करा ना की आमच्या पहिले पैसेच नाही आहेत. महाग होईल की आपण अहमदाबादला घर शोधायला जाऊ, काय पर्यायच राहणार नाही. जे गुजराती आमच्याकडे यायचं घर सोडायला, आणि ते पण आमच्याकडे नाही, ठाण्यात नाही यायचे, ठाण्यात कमी यायचे टेंबे नाक्यावर, पण Pedder Road, Malabar Hill, Nepean Sea Road अशा मोठ्या मोठ्या रोडवरती गुजराती लोक यायचे राहायला. ज्या गिरगावमध्ये एकेकाळी 90% मराठी माणूस राहत होता, आज तिथे 13% मराठी माणूस आहे. तुम्हाला आता वडापावही खायला मिळणार नाही, तुम्हाला आता डाळ ढोकळी, फाफडा, जिलबी असं सगळं खायला मिळेल. ती खाण्याची तयारी करून ठेवा आत्तापासून. ज्या मराठी संस्कृतीचा अभिमान होता आपल्याला, अण्णाभाऊ साठे, प्रल्हाद केशव अत्रे या सगळ्यांनी केलेली सांस्कृतिक चळवळ, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आणि नंतर महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा निर्माण झालेला दबदबा या सरकारमुळे खाली उतरलाय. आता कोणी येतो आणि दादागिरी करतो. तेव्हा या सगळ्याला उत्तर मोदी साहेबांनी द्यावं आणि लोकांना आवाहन करतो आहोत की या सगळ्याचं उत्तर विधानसभेच्या माध्यमातून तुम्हीही या सरकारला द्यावं की ह्या सरकारने तुम्हाला दिल्लीचा गुलाम करून टाकलं, महाराष्ट्राची इब्रत, महाराष्ट्राची इज्जत गुजरातला गहाण ठेवली. सुरत लुटण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं होतं आणि मी होय, मी अधिकारवाणीने बोलतोय, सुरत लुटलं होतं. याचं कारण होतं की सुरतेची लढाई होण्याच्या आधी, म्हणजे सुरतेवरती लुटीला जाण्याच्या आधी जंजिऱ्याला शिवाजी महाराजांची लढाई चालू होती. सुरत हे अतिशय श्रीमंत प्रदेश होता आणि तिथे कमी पडत असलेल्या मुघल सैन्याला जी आर्थिक तजवीज करायची होती ती सुरतेतनं गेली. आणि हे जेव्हा महाराजांना समजलं, त्यांनी जंजिऱ्याची लढाई जिंकली, पण त्यांनी आल्यानंतर त्यांचे जे खास खबरी होते त्यांना गुजरातला पाठवलं सुरतेला. सुरतेला सगळ्या घरांच्या नोंदी घेतल्या, किती पैसे कोणाच्या घरात आहेत.
त्यांनी पत्र लिहिलं तिथल्या इनायत खान नावाच्या सरदाराला. त्या इनायत खाननी सांगितलं की मी सरेंडर होतो. तो सरेंडर झाला नाही, त्यांनी खोटं नाटक केलं. त्यांनी शिवाजी महाराजांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या आजूबाजूला असलेल्या 20 जणांचे हात कापले शिवाजी महाराजांच्या सैन्यांनी आणि शिवाजी महाराज सुरतेमध्ये घुसले. पण शिवाजी महाराज मनाने किती प्रेमळ होते. तिथे एका ख्रिश्चन फादरवरती, त्याचं घर सुंदर होतं, त्याच्या घरात प्रचंड पैसा होता असं सांगण्यात आलं होतं. पण शिवाजी महाराजांना हेही सांगितलं गेलं की हा अतिशय दानशूर आहे. शिवाजी महाराजांनी ते घर लुटलं नाही. एक विरजी शहा नावाचा गुजराती व्यापारी होता. असं म्हणतात की जसे अडाणी साहेब आपले पंतप्रधान ठरवतात ना, तसं तो विरजी शाह दिल्लीचा सुलतान कोण बनणार हे ठरवायचा. विरजी शाह त्याकडे गुजरातमधनं, म्हणजे औरंगजेबला सुलतान बनवण्यात सर्वात मोठा हात हा विरजी शहाचा होता. पण तो विरजी शाह मनाने खूप चांगला होता आणि नुकताच तो वारला होता. त्याच्याबद्दल महाराजांनी माहिती घेतली तर तो नडलेल्या अडलेल्या सगळ्या माणसांना मदत करत राहायचा. शिवाजी महाराजांच्या निरोप पाठवला त्याच्या विधवा पत्नीला की तुझ्या घराला हात सुद्धा लागणार नाही. पण बाकी सगळे जेवढे व्यापारी होते त्यावेळेस त्याला वखारी म्हणायच्या. त्या वखारींचे मालक शिवाजी महाराजांच्या पायाशी आले आणि आपली धनदौलत शिवाजी महाराजांच्या पायावर ठेवली. होय, आम्ही अधिकाराने सांगतो, अधिकाऱ्याने म्हणतो की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. आणि आपल्या राज्याची बिघडलेली आर्थिक घडी हे त्यांनी तिथनं बसवून घेतली. त्याच्यात काही चूक नाही, त्याच्यात कुठेही काही गुन्हा नाही.
निवडणुकीच्या पूर्वी आता शिवाजी महाराजांचे पुतळे उभारण्याचा सपाटा राज्य सरकारकडून लावला आहे. मीरा भाईंदर, कोल्हापूर, नाशिक सगळीकडे शिवाजी महाराजांचे पुतळे आता उभारायला सुरुवात केली आहे.
जो बूंद से गई वो हौद से नहीं आती.
असं आहे, असाच घाई गडबडीत तो मालवणचा पुतळा उदाहरण. मालवणच्या पुतळ्याचा हात बघितलाय का तुम्ही? मालवणच्या पुतळ्याचा हात बघा आणि तुम्हाला नाही त्या पुतळ्याची कीव आली तर मी काही घालीन. मला त्याच्यावर टीका करायची नाही, कारण त्या महाराजांचा पुतळा आहे. महाराष्ट्राची आन बान शान असलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती टीका करण्याचा मला अधिकार नाही. पण जेव्हा मी एक त्यांचा प्रेमिक म्हणून बघतो तो पुतळा, तेव्हा त्यांचा हात कसा पाहिजे, त्यांचे बाहू कसे पाहिजे, त्यांचं मनगट कसं पाहिजे, हे आपण इमॅजिन करतो. ते स्वप्नव्रत आपल्या समोर असतात. तुम्ही अजूनही पडलेला पुतळ्याचा फोटो येत आहे, बघा जरा हात कसा आहे, असा सरळ हात आहे, म्हणजे हाताला असा बेंड पण नाही, असा सरळ हात. असा सरळ हात कुठल्या पुतळ्यात असतो?
हा जेव्हा पहिल्यांदा पुतळ्याचा फोटो मी बघितला तेव्हा मी बोललो, हा पुतळा बनवणारा माणूस हा रॉ आहे, रॉ. ज्याने एकही पुतळा बनवला नाही, ज्यांनी साधं स्कल्पचर बनवलं नाही, त्याला डायरेक्ट तुम्ही शिवाजी महाराजांचा उंच पुतळा बनवण्याचं काम देता आणि ते काही वेळातच पूर्ण कर. मी शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला कळव्यात. त्याच्यामागे किती मेहनत आहे, त्याच्यामागे काय काय आहे, तो बसवताना 4 दिवस लागले. या सरकारमध्ये राजीव गांधींचा पुतळा महानगरपालिकेने हलवला, नंतर तो लावण्यासाठी मंजुरीही दिली. आज राजीव गांधींचा पुतळा बनवून तयार पण आहे. आता राजीव गांधी माणूस गेला, या देशासाठी बलिदान देऊन गेला. हे टीव्ही, हे मोबाईल, हे कॉम्प्युटर्स, हे ऑनलाईन, हे सगळं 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 गिफ्ट बाय राजीव गांधी. आता त्याच्या पुतळ्याला मान्यता द्यायला पाहिजे की नको? ते काय नवीन नाही आहे ना. सगळं झालंय, पण मंत्रालयात फाईल गेली आहे, सही करायला तयार नाही. मी मंत्र्यांचं नाव घेणार नाही. मंत्री सांगतात मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, मुख्यमंत्र्यांना विचारावं लागेल. मग माझा पुतळा उभारत नाही ना तुम्ही, तुम्ही राजीव गांधींचा पुतळा उभारता. इतिहास तुम्ही असं चुकवून लपवू शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केला तर राजीव गांधींना लोक विसरणार नाहीत. आणि त्याच भूमिकेमुळे या देशात तुमच्याबद्दल नाराजी निर्माण झाली. तुम्ही नेहरूंवर टीका करणार, तुम्ही गांधींवर टीका करणार, तुम्ही इंदिरा गांधींवर टीका करणार, तुम्ही राजीव गांधींवर टीका करणार. तुमच्या कार्यकर्तृत्वात तर तुम्ही काय उभं केलंय सांगा? या महाराष्ट्रामध्ये या देशावरती झालेलं कर्ज, याच्यात तुमचं कर्तृत्व आहे का काही? तुमच्या निष्काळजीपणाने, तुमच्या भ्रष्टाचारामुळे. असंच जर 240 जणांचं ताकदवान विरोधी पक्ष असता तर राफेलची चौकशी लागली असती आणि त्याच्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेला सर्वात मोठा घोटाळा बाहेर पडला असता. पण तेव्हा कोणाची चालतच नव्हती.
साहेब.